Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील सन दोन हजार तेवीस व चोवीसचा हजारो शेतकऱ्यांचा पीक विमा अजूनही प्रलंबित आहे. नुकसान होऊनही अनेक शेतकरी पीक विम्याच्या लाभापासून वंचित असल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. त्या अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने पीक विमा मिळावा यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीचे मुंबईतील कार्यालय गाठत राज्याचे क्षेत्रीय व्यवस्थापक श्री बी प्रभाकर यांची भेट घेतली. राहिलेल्या विमा भरपाईबद्दल सविस्तर चर्चा करून त्यांना जाब विचारला व आक्रमक भूमिका घेतली. बुलढाणा जिल्ह्यासह राज्यातील ए I C विमा कंपनीकडे येणाऱ्या अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनपर्यंत नुकसान भरपाई न मिळाल्याने युवा नेते रविकांत तुपकर चांगलेच आक्रमक झाले आहेत. तुपकरांनी ए I C कंपनीच्या मुंबई कार्यालयात जाऊन राज्याच्या क्षेत्रीय व्यवस्थापक बी प्रभाकर यांना चांगलाच जाब विचारला व त्यांना धारेवर धरले. भारतीय कृषी आयुर्विमा कंपनीने शेतकऱ्यांना फसविले आहे. आपले कर्मचारी जास्त नुकसान टाकतो म्हणून शेतकऱ्यांकडून पैसे उकळतात. पंचनामा फॉर्मवर आवश्यक असतानाही कृषी सहाय्यक, सरपंच, ग्रामसेवक यांच्या सह्या नसतात. परस्पर कमी नुकसान टाकून तुमच्या कर्मचाऱ्याकडून फॉर्म भरले जातात असा आरोप तुपकरांनी केला. नुकसान होऊनही हजारो शेतकऱ्यांना विमा देण्यासाठी विमा कंपनी मुद्दाम टाळाटाळ करीत असल्याचेही तुपकरांचे म्हणणे आहे. हा सरळ सरळ शेतकऱ्यांवर अन्याय आहे. विमा कंपनी व सरकारचे साटेलोटे असल्याचा गंभीर आरोपही तुपकरांनी केला. त्या खऱ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आग्रही मागणी यावेळी तुपकरांनी जोरदारपणे लावून धरली. भरपाई लवकर मिळाली नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन ए आय सीच्या मुंबई कार्यालयात घुसेल व आक्रमक आंदोलन करेल असा कडक इशाराही तुपकरांनी यावेळी दिला.